सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
पेण तालुक्यातील शहापाडा धरणाच्या परिसरात जेवण न बनवण्याच्या भांडणातून आणि गावठी दारूच्या नशेत पत्नीची क्रूरपणे हत्या केली तसंच पतीनं पत्नीचे भिंतीवर डोकं आपटून ठार मारल्याची घटना मंगळवार रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणातील आरोपीस अटक करण्यात आली. मिळालेली माहिती अशी की पेण येथील ठाणे हद्दीत मंगळवार दिनांक 24 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास शहापाडा धरणाच्या परिसरात एका कुटुंबातील पती आणि पत्नी यांच्यामध्ये जेवण बनवण्यावरून वाद झाला. पती दारूच्या नशेत होता. आरोपीनं जेवण न बनवण्याच्या कारणावरून पत्नीबरोबर भांडण करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. शिवाय भिंतीवर आपटून तिला जीवे ठार मारलं. या प्रकरणी गुन्ह्यातील आरोपीस 25 सप्टेंबर रोजी अटक करण्यात आली आहे. याबाबत पेण पोलीस ठाणे इथं खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस संदीप बागुल हे करतायत.